जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो. चला मंडेची तयारी करूया, सोबतच वीकली व्ह्यू पण बघूया काय होणार मार्केटमध्ये, काय सेलिंगचे संकेत भेटणार की नाही भेटणार. आणि तुम्हाला बेस्ट एक लर्निंग देणार आहे मी इथे की डायरेक्शन कशा पद्धतीने आयडेंटिफाय करतो आपण. Best demand and supply zones पण आपण डिस्कस करणार, जेणेकरून आपल्याला इथे चांगली एक कॉल पुटमध्ये एंट्री मिळू शकणार. आधी आपण डिस्कस करूया बँक निफ्टी बद्दल. बँक निफ्टी फ्युचरचा चार्ट आहे मित्रांनो, नोट करा, मी स्पॉटचा चार्ट यूज नाही करत, राईट. इथे एक समोर जाण्याआधी मी 2-3 दिवस व्हिडिओ घेऊन नाही आलो तुमच्याकरता, बट इथे मी तुम्हाला सांगितलेला डिमांड झोन होता बँक निफ्टीमध्ये. या डिमांड झोन मधनं तुम्ही बघू शकता की ऑलमोस्ट बँक निफ्टी हा आपला 600 पॉईंट अप गेलेला आहे. सो आता नेक्स्ट काय, थोडासा मोठा व्ह्यू स्टार्ट करू. मोठ्या व्ह्यू मध्ये थोडं वीकली समजून सांगतो की बँक निफ्टीमध्ये असं काही समजण्यासारखं नाही जास्त मोठ्या व्ह्यू मध्ये, कारण की तुम्ही बघू शकता की bank Nifty almost life time high वरती आहे. बट इथे काय झालेला, हायर हाय प्रिव्हियस हा होता, हायर लो इथे आहे. बट मला सांगा हायर हाय कुठे आहे? नेक्स्ट रेडी झालेलाच नाही, राईट. रेडी होणार की नाही? हा, होण्याचे चान्सेस आहे इथे हायर हाय. बट तुम्ही कधी याला क्लेम करणार हायर हाय? ज्यावेळेस हा खाली येणार, right. So higher high ready होण्याकरता मार्केटला खाली येणे गरजेचं आहे. लक्षात ठेवा काय म्हणत आहे, मार्केट एक पुलबॅक देणं गरजेचं आहे आणि तो पुलबॅक असू शकतो कुठपर्यंत, या 47,708 पर्यंत पण असू शकतो. जर हा हायर हाय नसेल तर वरती बँक निफ्टी निघून कुठे हायर हाय रेडी करणार आणि नंतर अशाच पद्धतीने पुलबॅक देणार. सो हा मोठा व्ह्यू आहे मित्रांनो, टाइम घेणार, ठीक आहे. बट छोट्या टाइम फ्रेम मध्ये जाऊन आता डिस्कस करूया. तुम्ही इथे बघू शकता थोडासा एक घंट्यामध्ये ना हा बेरिश झालेला आहे. बँक निफ्टी जो आहे तो बेरिश झालेला आहे, ठीक आहे. बेरिश कुठपर्यंत? जर त्याने हा ब्लॅक लाईन 56,211 ला जर तोडला तर अगेन आपण यामध्ये बुलिश होऊन कॉल साईडने जोपर्यंत हा वरती चालतो तोपर्यंत आपण कॉल साईड 5 मिनिट 15 मिनिटच्या ने वरच्या डायरेक्शनने काम करू शकतो की इव्हन 1 मिनिटच्या पण डायरेक्शनने, राईट. बट जोपर्यंत हा याला तोडत नाही तोपर्यंत आपला व्ह्यू बेरिश असणार सध्या छोट्या टाइम फ्रेम मध्ये. आणि जर याने 53 ही ऑरेंज लाईन बघा, 53,574 ही लेवल जर तोडली खालच्या डायरेक्शनने तर बँक निफ्टी महिन्याकरता बेरिश फेज मध्ये जाणार, दिवसाकरता, महिन्याकरता, काही महिन्याकरता बेरिश फेज मध्ये. सो ह्या दोन ब्लॅक लाईन आणि ऑरेंज लाईनचे लेवल जे मी सांगितले ते लक्षात ठेवा. नंतर आता आपण कम्प्लिटली झोन्स बेस प्ले करणार इथे.
सो मी आधी सप्लाय झोनला सांगू इच्छितो. इथे सप्लाय झोन नोट करा तुम्ही. हा ऑलरेडी टेस्टेड झोन आहे, बट मी तसाच ठेवलेला आहे कारण की एक क्रुशियल पॉइंट वाटतोय तो. तो जर ब्रेक झाला तर मग हा झोन इम्पॉर्टंट होणार. आधी नोट करून घ्या. 55,701 stop loss 55,861, right. Confirmation 1 minute मिळालं खाली पडण्यासाठी. कन्फर्मेशन म्हणजे काय, एक क्ल्यू घेतो आपण की इथनं हा झोन चालणार आहे की नाही चालणार आहे, कारण की कधी कधी व्होलॅटिलिटीमध्ये झोन तुटला जातो डायरेक्ट एंट्रीमुळे. वाचायचं आहे आपल्याला. तुम्ही कुठला पण कन्फर्मेशन घेऊ शकता, तुम्हाला माहित असेल तो, किंवा माझ्यापासून शिकायचं असेल तर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये 2 व्हिडिओ बनवले आहे कन्फर्मेशनवर, ते बघून घ्या. सो तुम्हाला आयडिया येणार, राईट. वरचा सप्लाय झोन नोट करा, 55,989, 56,216 stop loss. हा इथे 3 मिनिटमध्ये किंवा 5 मिनिटमध्ये कन्फर्मेशन घ्या, कारण की रिस्क मोठी आहे, लाईफ टाईम हाय वरती झोन आहे. कन्फर्मेशन मिळाल्यावर त्या डायरेक्शननी तुम्ही काम करू शकता, त्या डायरेक्शननी मध्ये मध्ये तुम्ही ट्रेड पकडू शकता, असं पण करू शकता. मोठा झोन आहे ना, हा चांगला झोन वाटत आहे, बघूया आता काय होतं, राईट. हे झालं सप्लाय झोन बद्दल. डिमांड झोन बद्दल डिस्कस करूया. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार. मी हे झोन्स, तुम्हाला क्वेश्चन येत असेल, मी हे झोन्स कसे मार्क केलेले आहे, multi time frame analysis, different different time फ्रेमचा use करून मी हे मार्क केलेलं आहे. डिमांड झोन नोट करा, 55,173, 55,046 स्टॉप लॉस. कन्फर्मेशन घ्यायचं 1 मिनिट मध्ये जाऊन की डिमांड झोन मधनं बाईंग येणार की नाही येणार, राईट. पुल बॅक जर वरच्या डायरेक्शननी कन्फर्मेशन भेटत असणार, निघायला रेडी असणार, तर वरच्या डायरेक्शननी तुम्ही प्ले करू शकता, राईट. जसं हा झोन बघा, या झोन मध्ये इथे पडल्यावर इथे गेला, इथे एक झोन रेडी झाला, आणखी इथे आला वरती गेला, इथे एक झोन रेडी झाला, आणखी आला वरती गेला. अशा पद्धतीने तुम्ही स्ट्रक्चर बेस, मी पुष्कळ लर्निंग व्हिडिओज क्रिएट केलेले आहे मित्रांनो, तुम्ही बघा, राईट. लर्निंग कधी पण स्टॉप करू नका, बघा तुम्ही, खूप म्हणजे तुम्हाला आवडेल असे व्हिडिओ आहे, ठीक आहे. नंतर खाली एक डिमांड झोन मार्क केलेला, हा डिमांड झोन मी डिलीट करून देतो, आपण डिस्कस केला. हा डिमांड झोन लक्षात ठेवा तुम्ही, 54,826 स्टॉप लॉस 54,658, कन्फर्मेशन इथे पण घ्यायचं आहे, राईट. हा, समोर जाण्याआधी जर तुम्ही माझ्या टेलिग्राम चॅनलला जर जॉईन नसेल केलं तर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि तिथे माझे लेवल्स मार्केट ओपन होण्याआधी आणि मार्केट ओपन झाल्यावरती बँक निफ्टी, MCX सगळ्या प्रकारच्या इन्स्ट्रुमेंटमध्ये मी शेअर करतो, राईट. डिस्क्रिप्शनच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सोबतच फर्स्ट कॉमेंटमध्ये लिंक मिळणार. आता खाली डिमांड झोन नोट करा, 53,847 स्टॉप लॉस 53,567, कन्फर्मेशन घ्यायचं, चांगला झोन वाटत आहे मला. थोडासा इथनं वरती आल्यावर इथनं पण पुलबॅक देणार आणि ह्या नंतर खाली येणार, ठीक आहे. चला, कन्फर्मेशन घ्यायचं गरजेचं आहे.
नंतर खाली डिमांड झोन. आता फटाफट नोट करा तुम्ही, सगळं मी स्टोरी सांगितलेली आहे. 53,470, 53,297, नंतर 53,156, 52,999, नंतर त्याखाली 52,851 आणि 52,584, नंतर त्याखाली 51,221, stop loss 51,059, 50,528, stop loss 50,339. इतके झोन लक्षात ठेवा. वीकली व्हिडिओ आहे म्हणून इतके झोन सांगत आहे. उद्या प्रत्येक दिवशी आपला व्हिडिओ येतो, तर एवढे झोन आपण डिस्कस नाही करत, जवळपासचेच जे दुसऱ्या दिवशी कामात येणार तेच डिस्कस करतो. आता सध्या हे जवळचे झोन तुमच्या कामाचे आहे, पण जर एक मोमेंटम आलं मार्केटमध्ये तर हे सगळे बाकीचे झोन तुमच्या कामात येऊ शकतात. चला आता आपण निफ्टी बद्दल डिस्कस करूया. जर आताही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आणि ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. एक मोठा व्ह्यू बनवूया आपण इथे निफ्टीमध्ये, समजण्याचा प्रयत्न करा काय आहे. बहुत बढिया लर्निंग आहे. इथे हायर हाय क्रिएट झालेला होता, इथे हायर लो क्रिएट झालेला, इथे हायर हाय क्रिएट झाला, कारण की यांनी खूप चांगला पुलबॅक दिलेला आहे. आता याच्यानंतर काय आहे, हायर लो क्रिएट करणार. मला वाटत आहे की इथे हायर लो क्रिएट होणार आणि निफ्टी हा लाईफ टाईम हाय कडे जाणार, लाईफ टाईम हाय देणार. एक दोन दिवसात नाही, देऊ पण शकतो एक दोन दिवसात, राईट. हा व्ह्यू आहे, याला महिने पण घेऊ शकतात किंवा 7 दिवसात पण होऊ शकतो, हे लक्षात ठेवा. मी काय सांगितलं, इथे हायर हायला कसा कट होणार, इथे हायर लो रेडी होणार, म्हणजे हायर लो बनवण्याची प्रोसेस आता सध्या सुरू आहे, राईट. सो हे लक्षात घ्या तुम्ही. इतकाच यामध्ये मोठा व्ह्यू डिस्कस करायचा आहे. जर मी छोट्या टाइम फ्रेम मध्ये जातो तर मला काय दिसत आहे ना, सगळ्या टाइम फ्रेम मध्ये सध्या निफ्टी हा अप आहे, ठीक आहे. सो जर मी छोट्या टाइम फ्रेम मध्ये 2 घंट्याच्या टाइम फ्रेम मध्ये किंवा 4 घंट्याच्या टाइम फ्रेम मध्ये जातो तर इथे डाऊन ट्रेंड होता, म्हणजे हा लास्ट लोअर हाय होता. Lower high means what, high, हा याला ब्रेक केला म्हणजे यावर हायर हाय रेडी होण्याची प्रोसेस स्टार्ट होणार, ठीक आहे. म्हणजेच जर इथे हायर हाय, कुठे पण हायर हाय जर होत असणार तर याला पुलबॅक अशा पद्धतीने द्यावं लागणार. जर हायर हाय रेडी झाला असेल, जर हायर हाय रेडी झाला असेल किंवा होत असेल तर मार्केटमध्ये काही दिवसाकरता आपण एक बेरिश फेज बघू शकणार, काही दिवसाकरता काही महिन्याकरता पण, ठीक आहे. बट तो हायर हाय आता सध्या रेडी झालेला नाही आहे, तर तो होऊ शकतो, ठीक आहे. पण सध्या जर मी 1 तासाचा ट्रेंड जर बघितला, 1 तासाचा ट्रेंड हा अप आहे, तुम्हाला दिसत नाही म्हणून मी काय करतो त्याला मोठ्या टाइम फ्रेम मध्ये बघतो. बघा इथे higher low, higher high, right. So याच्यानुसार ना मला काय वाटतं की 15 म्हणजे 1 तासाच्या ट्रेंडनुसार ना जर ही सायकल कंप्लीट करायची असेल तर त्याला हायर लो रेडी करावं लागणार. हायर हाय रेडी झाला, हायर लो रेडी करून वरच्या डायरेक्शननी जावं लागणार, ठीक आहे. सो मला असं वाटत आहे इथे की हायर लो आहे ना हा इथे क्रिएट करू शकतो, राईट? 24,124 जर इथे मार्केट येण्याकरता रेडी आहे, म्हणजे बेरिश फेज, बेरिश काही दिवसाकरता असणार. वरती जाऊन खाली येऊन अशा पद्धतीने इथे येणार आणि वरती जाणार. लक्षात ठेवा, असं नका समजू की मी आता बोललो आणि उद्याच होणार. 24,124, stop loss 23,989. पुष्कळ इम्पॉर्टंट झोन आहे मित्रांनो, ठीक आहे. हायर लोवर क्रिएट झालेला झोन आहे एक तासाच्या ट्रेंडवरती. I hope तुम्हाला समजलेलं असेल, राईट? जर ही ब्लॅक लाईन ब्रेक झाली, म्हणजे एक तासाचा ट्रेंड जर ब्रेक झाला, 23,986 ह्या जर ब्रेक झाला, तर हा 4 तासाच्या सायकलला कंटिन्यू करणार आणि चांगल्यानी बेरिश फेजमध्ये जाणार, ठीक आहे. बट तो कट करण्याआधी इथे चांगला रिवॉर्ड तुम्हाला देऊन जाणार, ठीक आहे. चला, आता हे झालं, या झोन बद्दल बोललेलो आहे. आता आधी मी सप्लाय झोन बद्दल बोलतो. इथे एक चांगला रेजिस्टन्स क्रिएट झालाय, 25,117, stop loss 25,151. Confirmation घ्यायचं, इथे आल्यावर पडतं की नाही पडत, तरच खालच्या डायरेक्शनने काम करायचं. अदरवाईज हा तुटला तर वरच्या झोनमध्ये जाणार. वरचा झोन हा बघा, वरचे डायरेक्शन आहे, बुलिश आहे मोठ्या टाइम फ्रेम मध्ये. सो हा या झोनवर तुम्ही असं नका करू की डायरेक्ट मी सेल करतो, नाही. हे हर्डल्स आहे, राईट? हे हर्डल्स आहे आणि आपल्याला इथे चांगलं कन्फर्मेशन पाहिजे की खाली येणार की नाही येणार. एक मिनिट बघायचं. 25,248, stop loss 25,335. त्यावरती एक सप्लाय झोन आणखी नोट करा. हा पण हर्डल, 25,539 आणि 25,638. त्याकरता लाईफ टाईम हायवरती 25 25,909, स्टॉप लॉस 26,033. कन्फर्मेशन घ्यायचं. नंतर आता छोटे छोटे झोन्स इंट्राडे करता, 24,687 demand zone, 24,625 stop loss. Confirmation घ्यायचं, एक मिनिटमध्ये वरती जातं की नाही जात, राईट? अशा पद्धतीने. नंतर खाली, त्याखाली एक डिमांड झोन, 24,558, स्टॉप लॉस 24,506. त्याखाली आणखी एक डिमांड झोन, 24,480, 24,400, स्टॉप लॉस. कन्फर्मेशन घ्यायचं. हा झोन बद्दल मी डिस्कस केला. आणखी मित्रांनो, जर तुम्ही नोट नसेल केलेल्या लेवल, होऊ शकतं मी स्पीडनी जात आहे कारण की व्हिडिओ मोठा होऊन जातो, तर तुम्ही व्हिडिओला थोडं पॉज करा, बॅक करा आणि लेवल्सला नोट करा. स्टडी ही इम्पॉर्टंट आहे. उठून फक्त ट्रेडिंगला लागू नका, पैशाची कदर करा, ठीक आहे. नंतर खाली 23,876, 23,770. हे सांगायची गरज नाही झोन, बट वीकली व्हिडिओ आहे, काही पण होऊ शकतं, कधी पण मोमेंटम येऊ शकतं मार्केटमध्ये. 23,458, 23,502, right, stop loss. नंतर खाली डिमांड झोन 22 965, stop loss 22,872, नंतर 22,517, 22,447. Weekly video आहे म्हणून सगळ्या लेवल्स मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. उद्यापासून आपण स्पेसिफिक दिवसाचंच बोलणार. या सगळ्या लेवल जर तुम्हाला राईट नोट करून ठेवा, सगळ्या लॉक करून ठेवा सगळ्या लेवल्स, राईट. आणखी काय यात सांगायचं आहे? क्लोजिंग वरती तर तुम्हाला माहितीच आहे काय होतं काय नाही होत, आपण सगळं नेहमीच डिस्कस करतो. झालं, इतकं सांगायचं होतं. कॉमेंट करायला विसरू नका की तुम्हाला यात काय व्हॅल्यू ॲडिशन पाहिजे, जेणेकरून तुम्हाला व्ह्यू परफेक्टली समजला पाहिजे. आणि लाईक करायचं विसरू नका मित्रांनो, पुष्कळ मेहनत लागते व्हिडिओ बनवायला. आणि मॅक्झिमम आपल्या मराठी लोकांसोबत शेअर करा आपल्या यूट्यूब चॅनलला, लर्निंग व्हिडिओज बघा. आपण पुष्कळ सारे लर्निंग व्हिडिओज बनवलेले आहे डिमांड सप्लायवरती, राईट. आशा करतो व्हिडिओ आवडलेला आहे. मी इथेच थांबतो, भेटूया उद्या आणि डिस्कस करूया मंगळवारी काय होणार. Thank you everyone for watching.